नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणते, आपण ना आउट हाऊसच्या बाहेरचे C C T V check करूया. C C T V check करतात तेव्हा तिथे त्यांना काही माणसं दिसतात. तेव्हा लगेच ऋषिकेश जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट करतो आणि ती माणसं दाखवतो. तेव्हा पोलीस त्या माणसांना पकडतात आणि ऋषिकेशला फोन करून सांगतात की त्या माणसांना पकडलं आहे. आता त्या माणसांना पोलीस पकडतात आणि त्यांना खूप खूप मारतात. तुडतुड तुडवल्यावर ती लोकं सत्य कबूल करतात. ते म्हणतात की आम्हाला ऐश्वर्या रणदिवे यांनी पैसे दिले होते जानकी रणदिवेवर हल्ला करण्यासाठी. ते ऐकून पोलिसांना धक्का बसतो. पोलीस लगेच ऋषिकेशला बोलवतात आणि सगळं सांगतात. आता ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. आता ती माणसं ही ऐश्वर्याची असतात. आता ऐश्वर्याची गुंड ही सत्य ओकलेली असतात. आता ऋषिकेशला ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. आता ऋषिकेश तसाच तावातावाने घरी येतो आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर गुंड पाठवायची आणि माझ्या मुलीवर जीवघेणा हल्ला करण्याची. तेव्हा सारंग म्हणतो, एक मिनिट दादा, काय बोलतोयस तू हे? तुझं तरी तुला कळतंय का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तू मध्ये पडू नकोस, तुझ्यामुळेच झालं आहे. तू बायकोला काही बोलत नाहीस, त्याचा तिने फायदा घेतला आहे. अरे तिनेच माझ्या मुलीवर ओवीवर जीवघेणा हल्ला केला आणि माझ्या बायकोवर गुंड पाठवले. ते ऐकून आता सुमित्रा आणि नानांना धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, काय? आता जानकी ओवीला धक्काच बसतो. जानकी पुढे येते आणि म्हणते, काय गं ऐश्वर्या, बोल आता तरी तू खरं बोल. ऐश्वर्या आता खरं बोलायला तयार नसते, ती खोटंच बोलत असते, ती उडवाउडवीची उत्तरं देत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, खोटं बोलू नकोस, माझ्याकडे पुरावा आहे, तुझ्याच माणसांनी सत्य ओकलं आहे, तुझं नाव घेतलं आहे. आता मात्र ऐश्वर्या चांगलीच हादरते. तेव्हा आता सारंगला सुद्धा धक्का बसतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो तुम्ही कसं असं करू शकता? तुम्हाला लाज नाही वाटली असं करताना? तुम्ही ओवीवर जीवघेणा हल्ला केलात आणि जानकी वहिनीवर गुंड पाठवलेत. अहो कशा आहात तुम्ही? मी तुमच्याकडून हे अपेक्षित केलं नव्हतं, तुम्ही कधी अशा वागाल असं मला वाटलंच नव्हतं. तेव्हा जानकी म्हणते, ऐश्वर्या ही तुझी शेवटची चूक, बास झाला आता. आई तुम्हीच ठरवा हिला काय शिक्षा द्यायची. तेव्हा सुमित्रा म्हणते, शिक्षा काय द्यायची? ही हिला शिक्षा देणार, परत ही तसंच करणार, त्यामुळे हिला आता आपण या घरातच नाही ठेवायचं. तेव्हा सारंग म्हणतो, प्लीज आई असं करू नकोस, यांना घराच्या बाहेर काढू नकोस. सुमित्रा म्हणते, अरे बघितलंस ना, तिने जीव घेणा हल्ला केला आहे, जीव घेणा, मग हिला पोलिसांच्या ताब्यात देऊ का? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो आई बरोबर बोललात, हिला ना पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे. ऋषिकेश पोलिसांना फोन करा. तेव्हा लगेच ऐश्वर्या जानकीच्या पाया पडते आणि म्हणते, प्लीज प्लीज असं करू नकोस, प्लीज पोलिसांना फोन लावू नकोस, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. खरंच माझं चुकलं आहे, खरंच माझ्याकडून मोठी चूक झाली, मी असं नको करायला पाहिजे होतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं तू प्रत्येक वेळी चुकतेस कशी? तुला किती वेळा समजावायचं, किती वेळा तुला शिक्षा द्यायची, तुझे डोळे कसे उघडत नाहीत? अगं त्या छोट्याशा मुलीवर तू जीवघेणा हल्ला केलास. ऋषिकेश म्हणतो, नाही, आता कुणीही मध्ये यायचं नाही, मी हिला पोलिसांच्या ताब्यात देणार म्हणजे देणार. हिने जरा जेलची हवा खाल्ली ना तर हिच्या लक्षात येईल, दुसरी चूक करताना ही विचार करेल. त्यामुळे हिला जाऊ दे पोलीस स्टेशनला, हिची कंप्लेंटच करतो. आता मात्र ऐश्वर्या चांगलीच घाबरली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.